तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की वकील नोटीस घेऊन अक्षराकडे गेलेले असतात. त्यावेळेस अक्षरा म्हणते की कसली नोटीस? तेव्हा ते म्हणतात की ही डिवोर्सची नोटीस आहे. त्यावेळेस अक्षरा म्हणत असते की माझे अधिपती असं करणं शक्यच नाही, ते असे अजिबात करणार नाहीत. त्यावेळेस वकील म्हणतात की ही नोटीस मॅडम तुमचीच आहे, अधिपतींची सही आहे याच्यावरती. तेव्हा ती खूपच रडत असते आणि म्हणत असते की हे शक्यच नाही. तर इकडे भुवनेश्वरी चारुहास सरांना म्हणत असते की आमचा संसार उभा राहिला तरच आम्ही तुमच्या लेकाचा संसार मोडणार नाही. तर चारुहास सर म्हणत असतात की हे या ध जन्मात तरी शक्य नाही. तेव्हा मग भुवनेश्वरी म्हणते की मग या जन्मात तुमची सून या घरी येणं शक्य नाही. तर तिकडे त्या वकिलांनी ती नोटीस दाखवलेली असते, त्याच्यावरती अधिपतींनी सही केलेली आहे हेही दाखवलेलं असतं. आणि ती नोटीस पाहून तिचे आईबाबा आणि अक्षरा खूपच नाराज झालेल्या असतात आणि अक्षरा रडत असते आणि ती म्हणत असते की अधिपती असं कधीच करणार नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला विश्वासच बसत नाही आहे असं ती बोलत असते. असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.